जय महाराष्ट्र. बांधकाम कामगार, महाराष्ट्र बांधकाम कामगार हक्क व न्याय संघर्ष समितीच्या माध्यमातून बांधकाम कामगाराकडून अक्कलकोट विभागाचे भांडी वाटप करणारे ठेकेदार इरज रोडवरील केगाव इरज रस्त्याला असलेल्या गोडाऊनमधून भांडी वाटप करत असताना बांधकाम कामगाराकडून 1000 ते 1500 रुपये घेतात, अशा प्रकारची तक्रारी अनेक कामगारांकडून आलेल्या आहेत. या बाबतीत सहाय्यक कामगार आयुक्तांना मी संघर्ष समिती वतीने निवेदन दिलं. त्याचबरोबर या निवेदनाची दखल घेण्यासाठी आंदोलन केलं आणि 24 तारखेला सरकारी कामगार अधिकारी ढोबरियाला साहेब यांनी बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये 28 जुलै रोजी बैठक घेणार साहेबासमोर, सहाय्यक कामगार आयुक्तासमोर अशा प्रकारचे आम्हाला त्या बैठकीत सांगितलं गेलं, तसं ठरलं. परंतु या बाबतीमध्ये खरोखरच या बांधकाम कामगाराकडून पैसे घेतात का याची शहानिशा करण्यासाठी गेले असता आम्ही अंगद जाधव, मी स्वतः, विष्णू कारमपुरी, सोहेल शेख, गणेश बोड्डू आणि वैशालीताई बनसोडे असे आम्ही त्या गोडाऊनकडे, इरज रोडच्या गोडाऊनला गेले असता बांधकाम कामगाराचा ठेकेदारचा प्रतिनिधी असलेला त्या ठिकाणचा सुपरवायझर गुंड प्रवृत्तीने आम्हाला अपशब्द वापरले आणि आम्हाला अपमानित करण्याचा प्रयत्न केला, नव्हे अपमानित केला. त्यामुळे आणि बांधकाम कामगाराकडून पैसे घेऊ नका या मागणीसाठी 25 जुलै रोजी भव्य निदर्शने करून मोफत भांडी द्या अशा प्रकारचे आंदोलन केलं. आणि या संदर्भामध्ये सहाय्यक कामगार आयुक्तांनी आज 28 जुलै रोजी सोलापूरच्या कार्यालयामध्ये बैठक बोलवली. त्या बैठकीमध्ये ठेकेदार शंतनू शेटेसाहेब, बिराजदार साहेब, त्याचबरोबर आमच्या कामगार संघर्ष समितीचे मी स्वतः विष्णू कारमपुरी, अंगद जाधव, सोहेल शेख, गणेश बोड्डू आणि इतर पदाधिकारी उपस्थित होतो. या बैठकीमध्ये देखील ठेकेदार शंतनू शेटे यांनी आमचा त्या कृतीशी काही संबंध नाही, तो आमचा माणूस नाही किंवा आमचं तिथं काय घडलं नाही अशा प्रकारचं वक्तव्य केलं. हे अत्यंत बेजबाबदारपणाचा आणि दिशाभूल करण्याचा असल्याकारणाने संघर्ष समितीने त्या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्तांना सांगितलं की ताबडतोब त्या ठिकाणचा ठेकेदारचा ठेका रद्द करा भांडी वाटपाचा, असं मागणी केलं. अन्यथा 31 जुलै रोजी सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूर कार्यालयासमोर सार्वजनिक संघर्ष समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं सार्वजनिक सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि त्याप्रमाणे 31 तारखेला जुलैला.